नमस्कार मित्रांनो, आज आपण आढावा घेणार आहोत लातूर विधानसभा मतदारसंघाचा. लातूर विधानसभा मतदारसंघामध्ये आजपर्यंत ज्या काही निवडणुका लढल्या गेल्या त्याचा आपण आढावा घेणार आहोत. आज लातूर विधानसभा मतदारसंघामध्ये एकोणीसशे बासष्टपासून ते दोन हजार एकोणीसपर्यंत कोण कोण उमेदवार होते आणि कोणत्या पक्षामध्ये तुल्यबळ अशी लढत झाली आणि कोणता उमेदवार किती मताने निवडून आला याबद्दलची आपण आज माहिती घेणार आहोत. लातूर विधानसभा मतदारसंघाची माहिती घेण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. लातूर विधानसभा मतदारसंघाचा विधानसभा मतदार क्रमांक आहे दोनशे चौतीस.
शहर दोनशे चौतीस, ग्रामीण दोनशे पस्तीस.
महाराष्ट्र विधानसभा अस्तित्वात आल्यानंतर म्हणजे एकोणीसशे बासष्ट साली या लातूर विधानसभा मतदारसंघामध्ये पहिली जी निवडणूक झाली विधानसभेची, त्या निवडणुकीमध्ये पहिले उमेदवार होते केशवराव सोनवणे, जे इंडियन नॅशनल काँग्रेसतर्फे निवडणुकीला उभे होते आणि त्यांना प्रतिस्पर्धी म्हणून रामचंद्र गोविंद हे त्यांचे जवळचे प्रतिस्पर्धी होते. या लोकसभा निवडणुकीमध्ये केशवराव सोनवणे यांनी तेवीस हजार एकोणपन्नास मते घेतली, रामचंद्र गोविंद यांनी चौदा हजार छत्तीस मते घेतली. या विधानसभा निवडणुकीमध्ये केशवराव सोनवणे हे मोठ्या मताधिक्याने निवडून आले. त्यानंतर दुसरी विधानसभेची निवडणूक एकोणीसशे सदुसष्ट साली लागली. या निवडणुकीमध्ये व्ही आर काळदाते हे संयुक्त सोशलिस्ट पार्टी या पक्षातर्फे निवडणुकीला उभे होते. या निवडणुकीमध्ये व्ही आर काळदाते हे मोठ्या फरकाने निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे बहात्तर साली झालेल्या निवडणुकीमध्ये शिवराज पाटील हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेसतर्फे निवडणुकीला उभे होते. ते या निवडणुकीमध्ये मोठ्या फरकाने निवडून आले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्येही शिवराज पाटील हेच मोठ्या आधिक्याने निवडून आले. ते यावेळीही इंडियन नॅशनल काँग्रेसतर्फे निवडणुकीला उभे होते. एकोणीसशे ऐंशी साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये विलासराव देशमुख हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे निवडणुकीला उमेदवार म्हणून उभे होते. ते या निवडणुकीमध्ये मोठ्या फरकाने प्रतिस्पर्धी उमेदवारांचा पराभव करून निवडून आले. एकोणीसशे पंच्याऐंशी साली विलासराव देशमुख हेच या निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे निवडणूक लढवून ते या निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने निवडून आले. एकोणीसशे एक्क्याण्णव साली झालेल्या निवडणुकीमध्ये विलासराव देशमुख हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे निवडणुकीला उभे होते. त्यांचे प्रतिस्पर्धी मनोहर एकनाथ गोमारे हे जनता दलातर्फे निवडणुकीला उभे होते.
या विधानसभा निवडणुकीमध्ये विलासराव देशमुख यांना सत्तर हजार सहाशे बासष्ट मते मिळाली, तर मनोहर गोमारे यांना चाळीस हजार एकशे दोन मते मिळाली. या निवडणुकीमध्ये विलासराव देशमुख यांनी गोमारे यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव केला. एकोणीसशे पंच्याण्णव साली झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे विलासराव देशमुख उभे होते, परंतु त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून जनता दलातर्फे शिवराज पाटील कव्हेकर हे निवडणुकीला उभे होते. या निवडणुकीमध्ये विलासराव देशमुख यांचा दारुण पराभव झाला. तर या निवडणुकीमध्ये शिवराज पाटील कव्हेकर हे एक लाख बारा हजार नऊशे एक मते घेऊन निवडणूक जिंकले, तर त्यांचे प्रतिस्पर्धी विलासराव देशमुख यांना एकोणऐंशी हजार सत्याहत्तर मते मिळाली. या निवडणुकीमध्ये शिवराज पाटील कव्हेकर हे निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णव साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये विलासराव देशमुख हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे निवडणुकीला उभे होते. त्यांना एक लाख अठरा हजार चारशे शहाण्णव मते मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून भाजपाचे विक्रम गणपतराव गोजमुंडे हे निवडणुकीला उभे होते. त्यांना छत्तीस हजार नऊशे त्रेसष्ट मते मिळाली. या निवडणुकीमध्ये विलासराव देशमुख हे लाखापेक्षा जास्त मताधिक्य घेऊन निवडून आले. दोन हजार चार साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये विलासराव देशमुख हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे निवडणुकीला उभे होते. त्यांना एक लाख सत्तेचाळीस हजार तेहतीस मते पडली, तर त्यांचे जवळचे प्रतिस्पर्धी शिवराज बळवंतराव पाटील कव्हेकर हे भाजपतर्फे या निवडणुकीला सामोरे जात होते. शिवराज बळवंतराव पाटील कव्हेकर यांना सत्तर हजार मते मिळाली. या निवडणुकीमध्ये विलासराव देशमुख हे मोठ्या फरकाने निवडून आले. दोन हजार नऊ साली लातूर विधानसभा मतदारसंघाचे रूपांतर शहर विधानसभा आणि ग्रामीण विधानसभा अशा दोन्ही पद्धतीने झाले. या पुनर्रचनेमध्ये लातूर ग्रामीण आणि लातूर शहर असा विधानसभा मतदारसंघ पडला. यामध्ये आपण लातूर शहर मतदारसंघाची माहिती घेणार आहोत. दोन हजार नऊ साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे अमित विलासराव देशमुख हे निवडणुकीला उभे होते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष या पक्षातर्फे निवडणूक लढवत होते. तर त्यांना प्रतिस्पर्धी म्हणून कयूम खान मोहम्मद खान पठाण हे बहुजन समाज पक्षातर्फे निवडणूक लढवत होते. या निवडणुकीमध्ये अमित देशमुख हे निवडून आले. त्यांना एक लाख तेरा हजार सहा मते पडली, तर कयूम खां पठाण यांना तेवीस हजार पाचशे सव्वीस मते मिळाली. या निवडणुकीमध्ये अमित देशमुख हे मोठ्या फरकाने निवडून आले. दोन हजार चौदा साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अमित विलासराव देशमुख हे निवडणूक उभे होते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे, तर त्यांचे जवळचे प्रतिस्पर्धी म्हणून शैलेश गोविंद कुमार लाहोटी हे भारतीय जनता पक्षातर्फे निवडणुकीला उभे होते. या निवडणुकीमध्ये अमित देशमुख हे निवडून आले. शैलेश गोविंदकुमार लाहोटी यांना सत्तर हजार एकशे एक्क्याण्णव मते मिळाली. या निवडणुकीमध्ये अमित देशमुख हे निवडून आले. दोन हजार एकोणीस साली झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे अमित विलासराव देशमुख हे निवडणुकीला उभे होते, तर त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून शैलेश गोविंदकुमार लाहोटी हे भाजपतर्फे निवडणुकीला उभे होते. या निवडणुकीमध्ये अमित देशमुख यांना एक लाख अकरा हजार एकशे छप्पन मते पडली, तर शैलेश लाहोटी यांना सत्तर हजार सातशे एक्केचाळीस मते पडली पडली. या निवडणुकीमध्ये अमित देशमुख विजयी झाले. यानंतर आपण पाहणार आहोत लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाविषयीची माहिती. मित्रांनो, लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ हा यापूर्वी अस्तित्वात नव्हता. दोन हजार नऊ साली झालेल्या विधानसभा पुनर्रचनेनुसार या लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला आणि त्याला पूर्वीचा जो लातूर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक होता दोनशे चौतीस तोच कंटिन्यू करण्यात आला. लातूर शहर मतदारसंघाला दोनशे पस्तीस असा क्रमांक देण्यात आला. आता आपण पाहणार आहोत लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाविषयीची दोन हजार नऊ सालापासूनची माहिती. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा दोन हजार नऊमध्ये विधानसभेच्या निवडणुका लढल्या गेल्या. या विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार नऊ साली काँग्रेसमधून वैजनाथ शिंदे हे उमेदवार म्हणून उभे होते, तर त्यांना जवळचे प्रतिस्पर्धी म्हणून रमेश कराड हे भाजपतर्फे टक्कर देत होते. या निवडणुकीमध्ये वैजनाथ शिंदे यांचा विजय झाला. त्यांना शहाऐंशी हजार एकशे छत्तीस मते पडली, तर रमेश कराड यांना बासष्ट हजार पाचशे त्रेपन्न मते मिळाली. या निवडणुकीमध्ये वैजनाथ शिंदे विजयी झाले. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये लढल्या गेलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसतर्फे त्र्यंबक भिसे यांना उमेदवारी देण्यात आली, तर भाजपतर्फे पुन्हा रमेश कराड हेच उमेदवार होते. दोन हजार चौदाच्या विधानसभेमध्ये त्र्यंबक भिसे यांना एक लाख आठशे सत्त्याण्णव मते पडली, तर रमेश कराड यांना नव्वद हजार तीनशे सत्त्याऐंशी मते पडली. या निवडणुकीमध्ये त्र्यंबक भिसे हे निवडून आले. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसतर्फे धिरज देशमुख यांना उमेदवारी देण्यात आली, जे विलासराव देशमुख यांचे पुत्र आहेत. त्यांना काँग्रेसतर्फे उमेदवारी देण्यात आली, तर सचिन देशमुख यांना शिवसेनेतर्फे उमेदवारी देण्यात आली. या विधानसभा निवडणुकीमध्ये धिरज देशमुख यांना एक लाख पस्तीस हजार सहा मते पडली, तर शिवसेनेच्या सचिन देशमुख यांना तेरा हजार पाचशे चोवीस मते पडली, तर नोटाला सतरा हजार पाचशे मते पडली. म्हणजे या निवडणुकीमध्ये प्रतिस्पर्धी उमेदवारापेक्षा नोटाला जास्त मते पडली. या निवडणुकीमध्ये धिरज देशमुख यांना एक लाख पस्तीस हजार सहा मते पडल्यामुळे ते मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. सध्या ते लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. मित्रांनो, आपल्याला राजकीय क्षेत्राबद्दल सतत माहिती जाणून घेण्याची इच्छा असेल किंवा आपल्याला याविषयी आवड असेल तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.